ते काय केलं, कानुबुवा मालुबुवा जे हे इथून जेजुरीला तपश्चर्या केलं, त्यांना देव पावन करून घेतला, प्रसन्न करून घेतला आणि वरदान म्हणून आमच्या कानुबुवा मालुबुवानी वरदान म्हणून देवाजवळ काय वरदान मागितलं, तर तुम्ही माझ्यासोबत या, माझ्या गावाला माझ्यासोबत या आणि माझ्या गावाला येऊन असं मला एक स्थान द्या की सर्व कोळी लोकांचं तिथं हे म्हणजे देवस्थान असं प्रचलित झालं पाहिजे, असं वर मागितला.
नमस्कार, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातली षष्ठी म्हणजे चंपाषष्ठी. तर त्यानिमित्ताने मी आज जात आहे वरसोली येथील खंडोबा मंदिरामध्ये. तर आज तेथे खूप मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो आणि तो उत्सव कशा प्रकारे साजरा केला जातो हे मला तुम्हाला दाखवायचं आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्कीच पहा. ह्याच्या अगोदरसुद्धा मी एक ब्लॉग बनवला होता खंडोबा मंदिरावर, पण त्यामध्ये थोडीफार डिटेल माहिती होती त्याच्याबद्दल की मंदिर कसं बनलं, तिकडे देव केव्हा आलेले वगैरे. तर हा ब्लॉग आहे, ह्याच्यामध्ये फक्त मी तिकडे जो उत्सव साजरा केला जातो ते तुम्हाला दाखवणार आहे. तर जाऊयात आणि पाहूयात की कशा प्रकारे उत्सव आज तिकडे पार पडणार आहे.
नमस्कार, आम्ही भगत कुटुंबातले, हे माझे वडील श्री नारायण तुकाराम भगत गुरुवर्य, वरसोली खंडोबा दरबार. तसेच मी मग त्यांचा मुलगा मधुकर नारायण भगत, मी यांचा मुलगा आहे वरसोलीचा. आज चंपाषष्ठी उत्सव हा आमचे वैकुंठवासी गुरुवर्य मठाधिकारी तुकाराम नारायण भगत यांनी 1967 साली चालू केला. त्या उत्सवात पहिला सुरुवातीला जेव्हा उत्सव केला तेव्हा आपल्या देवळामध्ये उत्सव सुरू होत होता, भंडारा खोबरे उचलून. त्याचवेळी वैकुंठवासी गंगारामबुवा वरसोलकर यांचेसुद्धा असं भजन त्यावेळी होत असत. तर हा जो उत्सव एवढा मोठा मोठा होत गेला, आजपर्यंत एवढा मोठा होत गेला की भरपूर सर्व म्हणजे पंचक्रोशीत कोळी समाज जे आहे, कोळी समाज, आगरी, माळी वगैरे सर्व ह्या देवळामध्ये येतात, ते साजरा करतो आणि हा मोठ्या प्रमाणात लोक इथं उत्सवाला येत असतात आणि त्यांचं फुल फुलाची पाकळी काय नवस वगैरे असतात ते देत असतात. आणि त्याचप्रकारे त्यांचे जे नवस असतात ते पूर्ण झाल्यावरती पुन्हा पुन्हा इथे भेट देतात किंवा अंगात वारी वगैरे येतात, वाद्य वाजते गाजते, भजनाचे कार्यक्रम वगैरे होतात. सर्व तऱ्हेने हे अशा प्रकारे आम्ही हा उत्सव साजरा करत असतो. हे आमचे वैकुंठवासी गुरुवर्य कानुबुवा मालुबुवा जे होते, त्या कानुबुवा मालुबुवा म्हणजे आमचे पंजोबा पूर्वज, ह्या लोकांनी हा जो खंडोबा देव आणला ना, हा वरसोलीला आणलेला आहे. जेजुरीला तपश्चर्या करून त्यांना खंडोबाला पावन करून त्यांनी हा जो देव आहे तो वरसोलीला आणलेला आहे. आणि हा वरसोलीला आल्यामुळे ह्या वरसोली गावाला एवढं नाव मिळालेलं आहे. आमच्या आजोबा म्हणजे पंजोबा पूर्वजांपासून हे नाव भेटलेलं आहे. तसेच हा उत्सव एवढा मोठा मोठ्याने साजरा आजपर्यंत होत आहे. चंपाषष्ठी हा जो उत्सव आहे त्याच्या 6 दिवस अगोदरपासून हा जो नवरात्र उत्सव जो बोलतात चंपाषष्ठीचा, तो हा 6 दिवसाचा आहे. 6 दिवस अगोदर चंपाषष्ठीच्या 6 दिवस अगोदरपासून पोथी पारायण वाचतात, मल्हारी महात्म्य किंवा मल्हारी विजय ग्रंथ असे वाचन 6 दिवस होते त्याचं, ते चंपाषष्ठीपर्यंत. आणि ह्या 6 दिवसामध्ये 6 दिवस हे विविध प्रकारचे कार्यक्रम म्हणजे भजनं वगैरे असतात, ते भजनं 6 दिवसात पार पडले जातात. आणि हा शेवटचा दिवस म्हणजे हा चंपाषष्ठीचा दिवस. आणि जो आता जन्मोत्सव होणार आहे, हा जो आता 12 वाजून 10 मिनिटांनी होतोय, हा नेहमी म्हणजे दरवर्षीप्रमाणे ठरलेला टाईम आहे. 12 वाजून 10 मिनिटांनी जन्मोत्सव होतो. तर जन्मोत्सव होताना एवढा सगळीकडची जी लोकं, बाया माणसं किंवा पुरुष, जेवढी जेवढी कोळी समाजाची बोला, माली, आगरी सर्व जातीची लोकं येतात. आणि देवावरती 12 वाजून 10 मिनिटांनी हा उत्सव खोबरा भंडारा उधळून हा उत्सव साजरा होत असतो. आणि तसेच एवढ्या प्रमाणावरती मोठे मोठे उत्सव म्हणजे असे साजरे होत असतात. तसेच उत्सव झाल्यावरती महाप्रसादाची बाजूला जेवणाची सोय झालेली असते. मंडळाने हे जेवणाचा कार्यक्रम आयोजित केलेला असतो. आणि हा जो कार्यक्रम सर्व झाल्यावरती सर्वांना आनंद वाटल्यावर आनंद वाटतो सर्वांना. म्हणजे हे जे बोटीवरती वगैरे जातात सगळीकडे, जे मड, मनोरी, वेसावा, खारदांडा, वरसोली, नवगाव, थल, मुंबई, कुलाबा, जेवढे जेवढे हे मच्छीमारी आहेत सर्वकडे हा खंडोबाचा भंडारा नेतात. आणि त्या भंडाऱ्याची आम्ही माती देतो, पण त्या मातीचं ते सोनं देव करतो. आणि त्या सोन्याने देव मातीचं सोनं केल्यावरती त्यांना भरभराट अशी मच्छी पण भेटते. आणि मच्छी भेटल्यावरती जे त्यांची काही जे नवस बोललेले असतात ते नवस फेडासाठी पुन्हा चंपाषष्ठीला इथं येत असतात. आणि अशा प्रकारे दरवर्षी हा चंपाषष्ठी उत्सव हा साजरा होत असतो.